तिकडून पाड ना तिकडून. मी पण करतो ते अर्धे मला पण. अरे तू वाकडं केले त्याला बरोबर कर. थांब, तुला फाडता येणार दे इकडे. घे अर्धे तू बरोबर कर. किती चार चिट्ट्या करायच्या? हो कर. राहू दे आता, बस झालं की एवढ्या चिट्ट्या बस झालं आता, चिट्ट्या ठेवूनच टाकत की.
काय ग खुशे, गावात येऊन फक्त तुला दोन दिवस झालेत, दोन दिवसामध्ये मैत्रीण बी तयार केली का?
अरे दाद्या, माझं नाव खुशे. जिथं बी गेले ना तिथं आपली मैत्रीण रेडीच असती.
हो का खुशे, जशी गावात येताना भांडण केली का त्या बंड्यासोबत, तशी हिच्यासोबत भांडण करू नको बरं का.
हम्म. दाद्या, जे आपल्या डोक्यात बसतो ना त्याला आपण सोडत नसतो. दाद्या, ज्याच्यासोबत आपण दोस्ती करतो ना त्याची दोस्ती कट्टर ठेवतो.
बरं बा, खेळा मग तुम्ही तुमचं आणि ठेव तुझी ती दोस्ती कट्टर. ठेवू का गावात काम आहेत मला.
जाय मग, आम्ही खेळतो. हे खेळतो. जाऊ दे, काहीच मज्जा येणार झाली. तू जाय तुझ्या घरी, मी नंतर बोलू.
मार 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 ना.
तू गच्चू बैठे यार, ते को नहीं समझता. गच्चू बैठे यार, तेरा जैसे मार का मैं.
आदिल, वो वजीर और बंड्या मिले थे क्या?
हाँ. नहीं रे, कोई नहीं दिखा मुझे.
इधर आए नहीं थे?
नहीं नहीं, मैं कब से बैठा मुझे कोई नहीं दिखा.
गांव में होंगे क्या?
हाँ, होंगे.
देख के आता फिर मैं.
हाँ.
हो.
लय दिवस झाले त्या बंड्याला पांडेने मारलं तेव्हापासून का पांडे पण गावात नाही आणि दादाश्री पण गावात नाही. एकदा फोन लावून विचारतो त्याला. हा हॅलो दादाश्री, नमस्कार. हो, काय नाही, गावात दिसेना गेलं ते पांडे पण दिसेना गेलं गावामध्ये. पांडे तुमच्यासोबत आहे का? बरं बरं. हो, ते दिसेना गेलते म्हणून विचारलं होतं. सांगतो मग तुम्हाला गावातल्या बातम्या. हो, ठेवू का मग फोन?
काय राव, बंड्याला आणि वजिऱ्याला कुठं धुंडू आता? अरे बंड्या आलो वाटतं. ए बंड्या इकडे.
अरे काय गण्या, कुठे गेलता?
अरे पुरं गाव पालतं घातलंय, तुला धुंडायलो, त्या वजिऱ्याला धुंडायलो, तू बी भेटला नाही, त्या वजिऱ्या बी भेटला नाही.
सकाळपासून
कुठं गेलता?
मी म्हणलं सकाळपासून तूच गावात नाही का? नु गेलतो आपल्या संघात.
गावात नाही रे, गावात होतो मी, सगळ्याला भेटून आलो गावामध्ये, पण तू आणि ते वजिऱ्याच भेटला नव्हता फक्त मला.
हा, अरे तिकडे सांडायला गेलतोय.
खरंच भावा सांडायला लई मजा राहते. त्या दिवशी वजिऱ्यासोबत आलो तुम्ही, काय मजा येऊ लागली पोवायला या.
काय राव, तुला तर त्या बाथरूम मध्ये आंघोळ करायची गाणी म्हणत आदत लागलेली आहे.
अरे बाथरूम मध्ये मी सांडायला आलोच नव्हतो कधी, आलो तर त्या वजिऱ्यानं घेतलं पाण्यामध्ये.
तुला तुला म्हणलं होतं.
काय राव मजा वाटली भारी.
हा मग
हा मस्त खुलं वातावरण.
हा पवायला. अरे तुला काय माहिती, तू म्हणतो पवणार.
बरं ते जाऊ दे, तू सांडायला गेलता, आज मारबीर खाला नाही की कोणाचा?
नाही रे बाबा, आपल्याला बंड्या म्हणतात बंड्या, आपण कोणाचा मार नाही खात.
बंड्या म्हणतात बंड्या, बस झालं. त्या दिवशी त्या गोल्डन मॅनच्या उर्फ दादाश्रीच्या माणसानं मारलंय तुला.
अरे ते ते मॅटर होत त्यामुळे खालता. आता कोणी हात लावते का बघू दे बरं.
काय रे बंड्या,
अरे या दादा नुसतं नाकात दम केलाय, या दादाची तर दाखवली पाहिजे आता बघ.
आणि काय दाखवणार आहे दादाची तू?
अरे हो की यार, पण मी दाखवणार कशी?
ऐक मी काय म्हणतोय, दोन दिवस झालं गावात दादाश्री दिसला नाही तर आपण काय करतो, त्या पंख्याला गाठूता आणि त्याच्याकडून दादाची माहिती घेऊता.
अरे हा
समजा जायची गरजच नाही, पंख्याची इकडे यायला पाहिजे.
अरे हो की.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ओ पंकज दादा इकडे.
काय म्हणता?
काय नाही, लय दिवसानं भेटले.
हो.
काय तुमचे दादाश्री दिसत नाहीत गावात?
नाही, दादाश्री गेलेत गावाला.
बाहेर गावाला गेलेत का? बर बर. नुसते गावात श्री बाहेर हिंडायलाच राहतात का हो तुमचे?
कामा राहतात तुमच्यासारखी गाडी आमच्याकडे राहतात ते.
हा चांगलं. बरं जाऊ द्या, अं, तुमचे दादाश्री गेलेत कुठे नेमकं?
ते माहित नाही.
हा
दादाश्री आणि पांडे गेले कुठेतरी, गेले बाहेर गावाला.
कुठे गेले ना? बरं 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 ती जाऊ द्या, दादाश्रीच्या घरी कोण कोण राहते?
घरी काय छोटी बहीण राहते, एक मोठी राहते, दादाश्री राहतात.
हा आणि तुम्ही दोघं?
दादाची छोटी बहीण, दादाला छोटी बहीण कुठे?
आहे की.
ए, तुला काय माहित, तुला काय माहित ते माणसे दादाश्रीचे, तुला माहित नाही का?
ते आवडी
जाऊ द्या, जा मग तुम्ही आता.
आपल्याला रिकाम तिकडे म्हणते का वय?
त्याचं जाऊ दे, ते रिकाम तिकडे गेलं तर गेलं, ते बोललं पण ते बोलून लय कामाचं गेलंय बाबा आपल्यासाठी.
वाट कसाला? अरे काय कामाचं गेले, रिकाम तिकडे बोलून गेले आपल्याला.
अरे मग ऐक की पहिले ते काय म्हणलं, दादाच्या घरात लहानी बहीण.
बोल.
लहानी बहीण म्हणजे तुला काय करायची, एवढीशी असो कोणी असो, तू काय काय विचारले?
अरे अरे बाबा, पण मी ऐकले चार बायाच्या गोष्टी, घरी पोरगीच नाहीये.
बरं ते
लहान
चार बायाच्या गोष्टी ऐकल्या तू. तुला काय करायचं रे? तू का बाया जाऊन बसायला करा चार बायाच्या गोष्टी ऐकायला?
अरे बाबा, आपला हे गावातला मोठा माणूस आहे ना, तर त्यामुळं आता ते बाया चर्चा करत होत्या, तर मी जाता जाता ऐकले.
हो ते आहे. हा बरं ते जाऊ दे, चर्चा बिर्चा काय करायचं आपल्याला, काय करायचं. ऐक, दादाच्या घरात जर लहानी बहीण असेल तर आपल्यासाठी चांगली आहे.
तो काय चाललंय इकडं,
अरे ऐकून घे पहिले मग. तू आत्ताच म्हणला दादाची गेम वाजवायची. दादाची गेम कशी वाजवायची माहिती का? त्याच्या बहिणीला तुझं पाखरू बनवायचं.
काय काय म्हणतो?
अरे काय काय नाही, ऐक मग, बराबर आहे. दादाची गेम मारायची ना याच्यावरच आहे. हा ऐक मग,
अरे दादा मग किती मारल मला माहिती आहे का तुला? जीव घेईल ना माझा.
ए ऐक की मग, पुढचं पुढे बघू. ता आता गेम वाजवायची की नाही दादाची? हा मग हा तर ऐक मग आता मग आई आपण काय करतो, उद्या दादाच्या घरासमोर बसू का, त्याची लहान बहीण बघू ता कोण नाही कोण नाही.
वाजवायचा तर गेम आहे त्या दादाला दाखवायचे
उद्यापासून मिशन पाखरू.
पाखरू.
चल मग आता.
चाल.
तर मित्रांनो, गावातली मराठी web series बघायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का.
आणि हा, तुम्हाला जर अजून दादाची वाट लावणार बघायची आहे ना, बघत राहा मग पुढे एपिसोड.